नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शेगाव शहरात भर दिवसा दोन ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झाला होता, मात्र नागरिकांच्या सतर्कतेनं तो फसला. यावेळी एका चोरट्याला पकडून अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी अट्टल गुन्हेगार असून त्याच्याकडून विविध गुन्ह्यातील 9,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शेगाव पोलिसांना यश आलेलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीने अनेक चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. खामगाव रस्त्यावरील विद्यानगर भागात 28 एप्रिल रोजी दुपारी सुमारे 3 वाजता घरफोडीचा प्रयत्न उघडकीस आला होता. या प्रकरणी कमलसिंग किरतसिंग परिहार राहणार विद्यानगर शेगाव यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी शेख अहमद शेख समद राहणार आरास लेआउट बुलढाणा आणि त्याचा साथीदारांनी त्यांच्या घराचे आणि शेजारील देवलाल ढगे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. दोघेही आरोपी कारमधून क्रमांक MH 28 BH 1205 मधून पळून जात असताना त्यांचे वाहन कडुलिंबाच्या झाडाला धडकले. यावेळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत एक आरोपी पकडला, मात्र दुसरा फरार झाला. शेख अहमद याला ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली. यावेळी त्याने त्याचा आणि फरार साथीदार सय्यद शकील सय्यद युसुफ राहणार इक्बाल चौक बुलढाणा याने शेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून चोरीच्या घटनेत वापरलेली कार, 2 नंबर प्लेट, 2 लोखंडी रॉड, तुटलेली कुलुपे, 15,000 रोख रक्कम, विविध घरफोडी गुन्ह्यातील एकूण 9,86,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
28 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादी नामे कमल सिंग किरत सिंग परिहार, राहणार विद्यानगर कलमाई शाळेजवळ शेगाव, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांच्या घरी दुपारी 2 वाजता कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या खालच्या घरच्या समोरील दाराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. तसंच शेजारी राहणारे देवलाल महादेव ढगे यांच्याही घरचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. हे प्रयत्न करत असताना त्या घरच्या लोकांनी आरडाओरडा केला, तर ते इसम त्यांची कार टाटा टिगॉर, ज्याचा नंबर होता MH 48 BH 1205, याच्यातनं ते पळ काढत होते. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलीस स्टेशनची गाडी तिथे पोहोचताच त्यांनी पळ काढायचा प्रयत्न करत असताना त्यांची गाडी तिथल्या जवळच्या निंबाच्या झाडाला धडकली. ते धडकली असताना पोलिसांनी बरंच साहित्य आम्हाला मिळालं. त्याच्यामध्ये 2 फेक नंबर प्लेट होत्या, तसेच घरफोडी करण्याचे अवजार होते, ज्याच्यामध्ये लोखंडी रॉड होते जे कुलूप तोडण्यासाठी वापरत होते. तसंच 2 तुटलेली कुलुपं व 15,000 रुपये कॅश व काही दागिने त्याच्यातनं सापडले. त्या इसमाची जो इसम होता त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की इतर त्यांनी शेगावमध्ये इतर 5 घरफोडीमध्ये त्याचा सहभाग होता. त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडनं इतर 5 गुन्ह्यातील घरफोडीतील मुद्देमाल आम्हाला हस्तगत करण्यात मदत झाली. त्याच्यामध्ये एकूण 9,86,250 रुपये एवढा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. तर अशा प्रकारे शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सर श्री विश्व पानसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे ही कामगिरी केलेली आहे, जेणेकरून जे घरफोडी करणारे जे कुख्यात टोळी आहे यांना आपण जेरबंद करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.